ऐका ऐका, आजची बातमी ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस बाजारात दोनच बातम्या वाऱ्यासारख्या पसरल्या आहेत आणि त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या झोपा उडल्या आहेत. पहिली बातमी, देशात कापसाचं उत्पादन वाढणार आहे आणि दुसरी आणि सर्वात मोठी बातमी, एकोणीस जानेवारीपासून सी सी I सरकारी कापूस विकायला काढणार आहे. या दोन्ही बातम्यामुळे कापसाचे भाव वाढणार का, आठ हजारचा भाव पुन्हा खाली येणार का आणि सी सी I एकोणीस तारखेला नक्की काय गेम करणार आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेल की तुम्ही तुमचा कापूस आताच विकावा की अजून वाट पाहावी. चला तर मग सत्य परिस्थिती समजून घ्या. मित्रांनो, सुरुवात करूया सध्याच्या परिस्थितीपासून. गेल्या दोन दिवसात तुम्ही ऐकले असेल की कापसाचे भाव पडले. हे खरं आहे का? तर अंशात खरं आहे. अकोल्यासारख्या बाजारात जिथे भाव आठ हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत गेला होता तिथे तो तीनशे ते चारशे रुपयांनी कमी झाला. सोशल मीडियावर फिरणाऱ्या पावत्यामुळे पॅनिक वातावरण तयार झालं, पण घाबरून जायचं कारण नाही. का? कारण आजही कापसाचा सरासरी बाजारभाव सात हजार नऊशे ते आठ हजार शंभर रुपयाच्या दरम्यान टिकून आहे. बाजार पूर्णपणे कोसळलेला नाही. मग ही भीती का पसरवली जाते? त्याचं मूळ कारण आहे उत्पादन वाढीचा एक रिपोर्ट. नुकताच Cotton Association of India C A आयने एक अंदाज जाहीर केला. त्यांनी म्हटलं की देशात कापसाचं उत्पादन आधीच्या अंदाजापेक्षा सहा पॉईंट पन्नास लाख गाठीने वाढणार आहे. हे ऐकून व्यापाऱ्यांनी भाव पाडायला सुरुवात केली. पण थांबा, या रिपोर्टची दुसरी ओळी कुणीच वाचली नाही, जी तुमच्या फायद्याची आहे. सी ए आयने एकीकडे उत्पादन सहा पॉईंट पन्नास लाख गाठीने वाढवलं, पण त्याचवेळी कापसाचा वापर दहा लाख गाठीने वाढेल असंही सांगितलेलं आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर बाजारात कापसाचा पुरवठा जेवढा वाढलाय त्यापेक्षा जास्त त्याची मागणी वाढली आहे. त्यामुळे उत्पादन वाढीच्या बातम्यांना घाबरून जाऊ नका. मागणी जोरात असल्यामुळे बाजार खूप खाली येण्याची शक्यता कमी आहे. सी सी आयने जाहीर केलं की दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या हंगामात खरेदी केलेला कापूस ते एकोणीस जानेवारीपासून विकणार आहे. शेतकऱ्यांना भीती वाटते की सरकारी कापूस बाजारात आला की भाव पडतील, पण येथे एक लॉजिक समजून घ्या. सी सी आयला सुद्धा नफा कमावायचा आहे. मागच्या काळात जेव्हा खुल्या बाजारात भाव वाढले तेव्हा सी सी आयने सुद्धा त्यांचे विक्रीचे दर सहाशे ते नऊशे रुपयाने वाढवले होते. ते तोट्याचा धंदा करत नाही. त्यामुळे एकोणीस जानेवारीला जेव्हा लिलाव सुरू होईल तेव्हा सी सी I बाजारभावापेक्षा खूप कमी दराने कापूस विकेल ही शक्यता कमी आहे. उलट सी सी आयचे दर हे बाजाराला एक आधार देण्याचं काम करतील. एकोणीस जानेवारीला सी सी I पहिला लिलावात काय भाव काढते यावर पुढची दिशा ठरेल. आम्ही एकोणीस तारखेला होणाऱ्या घडामोडीवर बारकाईने लक्ष ठेवून आहोत. त्या दिवशीचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी हवे असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.